बघता बघता जाईल संधी, बघता बघता जाईल संधी, उतरेल तुझी केव्हा धुंदी, उतरेल तुझी केव्हा धुंदी. सुटलेला शर भात्यातून कधी, सुटलेला शर भात्यातून कधी येईल का माघारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील रोमकरास पत्र ह्याचा 5वा अध्याय आणि 9व्या वचनात आपण असे वाचतो, तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. परमेश्वराने जेव्हा प्रथम मनुष्य आदामाला बनवले तेव्हा तो पवित्र व निष्पाप होता. मात्र त्याने स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागून देवाची आज्ञा मोडली तेव्हा तो अपवित्र व पापी बनला. परमेश्वरापासून मिळालेले पावित्र्य गमावून तो अनितिमान व परमेश्वराच्या क्रोधास आणि शिक्षेस पात्र ठरला. स्वतःला परमेश्वरासमोर नीतिमान ठरवण्यासाठी व पापाच्या क्षमेसाठी मनुष्य प्राण्याचे रक्त वेदीवर अर्पण करीत होते. मात्र प्राण्याचे रक्त मनुष्याची पापे धुण्यास व मनुष्याला परमेश्वरासमोर नीतिमान ठरवण्यास असमर्थ होते. म्हणून परमेश्वराने आपल्या पुत्राला म्हणजेच ख्रिस्ताला आपल्यासाठी ह्या जगात पाठवले व आपल्या पापाच्या क्षमेसाठी तो वधस्तंभावर बलिदान झाला आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा उठला. आज जो कोणी ख्रिस्ताच्या बलिदानावर विश्वास ठेवतो, आपली पापे कबूल करून सोडून देतो, तेव्हा परमेश्वर त्याला त्याच्या सर्व पापांची क्षमा करतो व तो परमेश्वराच्या नजरेत नीतिमान ठरतो. आपल्याला नीतिमान ठरवण्यासाठी ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर अर्पण केले. अशा प्रेमळ व दयाळू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास आपण तयार आहात का?
काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा.